काय शिक्षण पूर्ण झालंय पण नोकरी मिळत नाही. एखादा व्यवसाय करायचा म्हटलं तर कुठला व्यवसाय करायचा हेच कळत नाही आणि एखादा व्यवसाय निवडलाच तर त्यासाठी भांडवल नाही, मग करायचं तरी काय? अहो मग अजिंक्य दूध संघ आहे ना. तुमचं गाव जर मायणीपासून पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावरती असेल तर मायणीमधील अजिंक्य दूध संघ तुमच्यासाठी घेऊन आला आहे अजिंक्य मिल्क मित्र बनण्याची सुवर्ण संधी. अजिंक्य मिल्क मित्र बनायचं आणि तुमच्या गावात स्वतःचं दूध संकलन केंद्र सुरू करायचं, तेही कोणत्याही भांडवलाशिवाय. कारण अजिंक्य दूध संघ देणार ऑटोमॅटिक फॅट मशीन, वजन काटा, मिल्क can, table व शेतकऱ्यांना विक्रीसाठी पशुखाद्य सुद्धा. मग सुटला ना आता गुंता आणि गावाकडे राहून महिन्याला पाच ते पंचवीस हजार कमवायची चिंता. तर आजच निर्णय घ्या अजिंक्य मिल्क मित्र बनण्याचा आणि स्वतःचं जीवन सुखी व समृद्ध करण्याचा.
नमस्कार. मायणी येथील तेरा दशकातील प्राचीन संगमेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता अनेक दिवस खोदकाम करून बंद ठेवला असून भक्तांना दर्शनासाठी जाता येत नसल्याने नागरिकांच्या मध्ये नाराजी निर्माण झाली असून गावकऱ्यांनी लक्ष घालावे. रस्ता पुनर्वास चालू न केल्यास नागरिक एकत्र येऊन निर्णय घेतील, असे वक्तव्य भाजपा मायणी उपाध्यक्ष फिरोज मुलाणी यांनी केले आहे. अशाच आपल्या भागातील जाहिरात व बातम्यांसाठी आज संपर्क साधा बहिष्कृत न्यूज चॅनलवरती.